देशमाने गावातील गणपती मंदिराजवळ भुजबळ साहेबांच्या बोर्डाला कलर लावण्यात आलेला आहे. तरी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते योगेश भाऊ गांगुर्डे यांनी तो कलर लावलेला काढण्यात आला. त्या ठिकाणी उपस्थित असलेले देशमाने गावातील माजी सरपंच सोनालीताई गोरे, शरद गोरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे देशमाने गावचे कार्यकर्ते योगेश भाऊ गांगुर्डे, देशमाने गावचे विविध विकास सहकारी सोसायटीचे चेअरमन श्री भागवत राठोड, निरंजन राठोड, दत्तू पवार, भरत वाघ, कुणाल तळेकर, अरुण पवार, भास्कर भालके, रतन गोसावी आदी सर्व समाजातील व्यक्ती उपस्थित होते.
आज देशमाने गावात मी योगेश गांगुर्डे, आदरणीय तालुक्याचे भाग्यविधाते, राज्याचे महाराष्ट्र राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब, आज साहेबांनी साडेसात कोटी रुपये या देशमाने ते औरंगाबाद नाशिक औरंगाबाद हायवेसाठी पुलासाठी मंजूर केलेला आहे. तर त्या जो होल्डिंग होतं त्याला समाजकंटकांनी, आता अर्थात मराठी समाजाचे सगळे नाव घेता पण मराठी समाज त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व नाही, ज्या लोकांना समाजा समाजामध्ये भांडणं लावायचे आहे त्यांनी हे कृत्य केलेलं आहे. आणि हे कृत्य जवळजवळ पंधरा दिवस झाले तर ह्या बॅनरला कलर लावलेला होता. तर आम्हाला पण थोडीशी लाज वाटली. आम्ही पण साहेबांबरोबर वीस वर्षापासून काम करत आहे एकनिष्ठेने. तर आज आम्ही हा बोर्ड जेव्हा कलरमुक्त केला किंवा लोकांनी जे लावलेलं होतं, जे काही काळं फासलेलं होतं, तर ते योग्य नाही. कारण की दोन हजार चारला साहेब आले, या तालुक्याचा वाळवंट झालेला होता आणि साहेबांनी आज तिथं फुलं फुलवलेले आहे. पण ज्यांना कोणाला राजकीय पोळ्या भाजायच्या आहे त्यांनी समाजाचे लोक तयार केलेले आहे आणि त्यांना जे काय आपण सलाईन म्हणतो तशा प्रकारे त्यांना टॉनिक चालू करून हे जे कृत्य जे लोक करत आहे मी त्यांचा निषेध करतो. आणि देशमाने गावचा मराठी समाज, आम्ही सगळे समाज ओबीसी मराठी सगळे जे असेल आम्ही सगळे एकत्र आहोत, आम्ही साहेबांबरोबर आहोत. आणि जे कोणाला वाटत असेल आता भुजबळ साहेब परत दोन हजार चोवीसला येणार नाही, तर तुम्हाला आजच मी ग्वाही घेतो योगेश गांगुर्डे का साहेबांशिवाय तालुक्याला पर्याय नाही, आम्हाला तालुक्याचा वाळवंट होऊन द्यायचा नाही. इतक्या दिवस पंधरा पंधरा वर्ष आमदार राहिले, आम्हाला कधी रस्ते दिले नाही, आम्हाला पाणी दिलेलं नाही. आमच्या गावाला एक कोटी रुपयाचं भक्तनिवास हे फक्त साहेबांमुळे झालेलं आहे.
आणि आमच्या गावात पंधरा लाखाचं सभा मंडप हे साहेबांनी दिलं. तिथं गोरगरिबांचे लग्न होतात, दावे होतात, कार्यक्रम होतात. आणि साहेबांचं एक म्हणजे खास निफाड सोडल्यानंतर देशमाने येवला तालुक्यातले एकमेव गाव आहे की जे एक नंबर गाव आहे आणि साहेबाचं खूप प्रेम आहे इथं. आणि इथल्या लोकांचं पण अतोनात प्रेम साहेबांवर आहे. तुम्ही बिलगा, तुम्हाला किती बिलगायचं, भुजबळ साहेबाशिवाय पर्याय नाही. भुजबळ साहेब तुम आगे बढो. आमचं देशमाने गाव सगळं तुमच्या बरोबर आहे. राजकीय लोकांना पोळी भाजायची असेल तर तुम्ही कामं दाखवा, लोकांचा विकास करा, दवाखान्याचे कामं करा, शिक्षणाचे कामं करा, सगळे कामं करा. तुम्ही तुमच्याकडे लोक आल्यावर तुम्ही सांगतात आमच्या हातात नाही, आमच्या पायात नाही. आणि मग साहेब जे कामं करता याला तुम्ही विरोध करू नका. शेवट भुजबळ साहेबाशिवाय देशमानेच येवला तालुक्यात नाशिक जिल्ह्यात पर्याय नाही. राज्यात चालल तर छगन भुजबळच चालल. आणि आमचं देशमाने गाव, येवला तालुका, आमच्या परिसरातले सगळे गटागणातले गावं साहेबांबरोबर एका शक्तीने आम्ही सगळे राहू. आणि जे कोणी म्हणत असेल तर मी पण एक मराठा आहे, मराठ्यांनी दाखवा तुम्ही मराठ्यांनी किती कामं केले, आम्ही तिथं तुमच्या बरोबर उभे राहतो, तुमचे कामं दाखवा. फक्त साहेबांचं नाव बदनाम करू नका. साहेबांचं नाव जर तुम्ही बदनाम करायला गेले तर आम्ही मराठा आहे ना, आम्ही पण साहेबांबरोबर आहे. इथं जातीपातीचं राजकारण चालत नाही. दोन हजार साहेबाला दोन हजार चारला साहेब आले, साहेबांनी जर जातीपातीचं राजकारण केलं असतं तर एवढा विकास झाला नसता. मराठी किंवा कोणी कोणताही समाज असो यांनी विकास होऊ दिला नसता. तर साहेबांनी जातपात कधीच पाहिली नाही आणि साहेब फक्त विकासाच्या मागे लागले आणि येवल्याची बारामती साहेबांनी शब्दानुसार करून दाखवली. एवढंच मी बोलतो. आणि ज्यांनी कोणी बॅनर रंगवला असेल त्यांचा मी निषेध करतो. पण जेव्हा बॅनर रंगवलं तर मराठा समाजाचं नाव येतं, पण मराठ्याचा काही इथं विषय नाही. सगळं गाव देशमाने साहेबांबरोबर आहे. माझे गटागणातले गावं, मुखेडा असेल, सतेगाव असेल, चिचुंड, या सगळे साहेबांबरोबर आहे. आणि आम्ही एकजुटीने दोन हजार चार पासून जसं काम करतो, जवळ साहेबांची इच्छा येवल्यातून होत नाही ना, जाणार नाही, तोपर्यंत आम्ही देशमाने असेल येवला तालुका बरोबर आहे. आणि फक्त विकास म्हणून आहे, जातपात म्हणून आम्ही कधीच काम केलेलं नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भुजबळ साहेब.
प्रतिनिधी खंडेराव पवार.